श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती. तर आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही खास प्रभावी आणि महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे. आता कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण आपल्या हिंदू धर्मात चैत्र पौर्णिमेला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी व्रत करणारे लोक चंद्र भगवान सत्यनारायण आणि देवी माता लक्ष्मीची पूजा करतात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. त्याचबरोबर पैशाची उणीव, चणचण, कमतरता दूर होते. मालमत्ता आणि समृद्धी जी आहे तर ती वाढीत जाते. पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने, दान केल्याने पुण्यफळ जे आहे तर ते अधिक पटीने आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, संकटे दूर होत असतात. चैत्र पौर्णिमा ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा असणार आहे. चैत्र पौर्णिमेचे विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. योगायोगाने शनिवार देखील आलेला आहे आणि चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार हनुमान रायांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जात असतो. बघा, यंदा चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती चैत्र शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी बारा एप्रिल म्हणजेच उद्या दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि त्याच वेळी ही पौर्णिमा तिथी ते पौर्णिमा तिथी ही जी आहे तर ती तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. यावर्षी चैत्र पौर्णिमा ही बारा एप्रिलला म्हणजेच उद्या शनिवारला आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी पौर्णिमेचं व्रत आणि स्नान दान केले जाते. त्याचबरोबर या दिवशी सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावरती उठून नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या जवळपास कुठे एखादी नदी असेल तर नदीवरती तुम्ही तिथे जाऊन स्नान करून करू शकता. आता ज्यांना पवित्र नदीमध्ये किंवा गंगा गोदावरी तिथे जाऊन तुम्ही स्नान आवर्जून करावं, नाही शक्य झालं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही अतिशय अत्यंत प्रभावशाली असे उपाय देखील सांगितले जातात. तर हे उपाय जर आपण आपल्या घरीच केले तर तर त्याचे खूप आपल्याला चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो आपल्याला घरीच करायचा आहे. आपण सर्वांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टा टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आयुष्यातील संकटे, आजारपण, नकारात्मकता आणि आपलं सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती देखील नष्ट होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी करायचा आहे. हा उपाय आता कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि माझ्या यूट्यूब परिवाराला एकच विनंती करेल की प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा. व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही. लाईकने व्हिडिओ काहीही मिळत नाही, फक्त लाईकने व्हिडिओ जे आहे तर ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचत असतात. आणि असे ज्या प्रभावी तिथी असतात, दिवस असतात, सण असतात तर हे व्हिडिओ जे आहे तर ते तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना देखील व्हॉट्सअपद्वारे शेअर करत जावा, जेणेकरून आपल्याकडनं त्यांनाही माहिती पोहोचेल. तर अशा पद्धतीने व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट आणि शेअर the आवर्जून करत जावा, कारण एका व्हिडिओच्या पाठीमागे तीन ते चार तासाची मेहनत असते. तुम्ही दहा मिनिटं व्हिडिओ बघता परंतु तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, तर फक्त एक माझ्या समाधानासाठी एक लाईक आवर्जून करत जावा. तर चला माहिती जाणून घेऊया कशा पद्धतीने उपाय करायचा आहे. बघा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांची एकत्र पूजा करावी. भगवान विष्णू देवांना पिवळ्या रंगाची फुलं फळं अर्पण करावी. आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाची कपडे कपडे तुमच्याकडे असतील तर तुम्ही स्वतः परिधान करावी. तुमच्याकडे जर भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल तर भगवान विष्णू देवांना देखील मो पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावी आणि भगवान विष्णू देवांना माता लक्ष्मीला गुलाबाचं अत्तर जे आहे तर ते लावावं, गुलाबाचं फूल अर्पण करावं. त्याचबरोबर सौंदर्य प्रसा प्रसादने अर्पण करावी. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा वाचणे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी आपल्या घरी सत्यनारायण देखील करावा, सत्यनारायणाची पूजा मांडावी, पोथी वाचावी आणि आपल्या घरी या दिवशी जर आपण सत्यनारायण केला तर खरोखर आपल्याला चमत्कारिकरित्या बदल झालेल्या आपल्या आयुष्यामध्ये दिसत असतात. ज्यांना आता नवीन पौर्णिमा व्रत सुरू करायचं आहे त्यांनी उद्याची पौर्णिमा खूप प्रभावी आहे, तर आवर्जून उद्याच्या दिवशी पौर्णिमेचं व्रत करू शकता. आणि उद्यापासनं तुम्ही सत्यनारायण पूजा जी आहे तर ती महिन्याचा जो सत्यनारायण आपण घरच्या घरी करत असतो केंद्रातल्या पद्धतीने, तर तोही तुम्ही उद्यापासून सुरुवात करू शकता. तर चला संध्याकाळी तुम्हाला पवित्र पाण्यात कच्चं दूध मिसळून चंद्राला देखील अर्घ्य अर्पण करायचं आहे, हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे बघा, या वर्षीची जी हनुमान जयंती आहे तर ती अतिशय खास असणार आहे. कारण हनुमान जयंतीचा दिवस केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अतिशय खूप महत्त्वाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल शंभर वर्षानंतर तयार हा जो योग आहे तर तयार होत असलेल्या ग्रहांच्या शुभ योगाचा प्रभाव सात राशींच्या लोकांच्या जीवनावरती सकारात्मक बदल घडवून आणेल. त्यामध्ये या सात राशी कोणत्या आहे तर सर्वात पहिली जी रास आहे ती म्हणजे मेष. तर मेष रास, वृषभ रास, कर्क रास, त्यानंतर सिंह, कन्या, तूळ, धनु या राशी आहेत. तर यांच्या जीवनावरती चांगला प्रभाव पडणार आहे. मनातील ज्या काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे काही उपाय आहेत तर ते आवर्जून करायचे असतात. बघा, आपल्या हिंदू धर्मा हिंदू धर्म ग्रंथामध्ये आंघोळीला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. आंघोळीचे चार प्रकार सांगितले जातात. पहिली आंघोळ असते ती मुनी आंघोळ, त्यानंतर असते देव आंघोळ, त्यानंतर असते मानव आंघोळ आणि त्यानंतरची असते राक्षसांची आंघोळ, जी आपण पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती चार ते पाचच्या कालावधीमध्ये स्नान करत असतो त्याला मुनी आंघोळ म्हटलं जातं. त्यानंतर पाच ते सहाच्या कालावधी वधीत करतात त्याला देव आंघोळ म्हणतात आणि सहा ते सातच्या कालावधीत स्नान करतात त्याला मानव आंघोळ म्हटलं जातं आणि त्यानंतर आठ नंतर जी आंघोळ केली जाते तर त्याला राक्षसांची आंघोळ मानले जातं. त्यामुळे आपल्याला नेहमी सांगितलं जातं की आठ नंतर कधीही आंघोळ करू नये. आपल्याला शक्य असेल नसेल शक्य ब्रह्ममुहूर्तामध्ये तर आपण सात वाजेच्या आत जो हा उपाय आहे तर तो करू शकता. सात नंतर तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचे कोणतेही फायदे किंवा परिणाम जे आहे तर ते तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जाणवणार नाहीत. सर्वात प्रथम तुम्हाला ज्या वेळेस आपण उपाय करतो, सेवा करतो, त्यावरती आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा आणि आपण किती भक्तिभावाने कोणतीही सेवा उपाय करतो हे तर सुद्धा महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. बघा, अशी काही लोक असतात ना त्यांचा आपल्याला खूप त्रास होत असतो. मग ह्या लोकांचा त्रास कसा होतो तर त्यांची नजर बाधा जी आहे तर ती आपल्याला लागत असते, आपल्या मुलांना लागत असते, आपल्या कुटुंबाला लागत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. आपण सतत नकारात्मक विचार करत असतो. जीवनामध्ये दारिद्र्य हे येत असतं. अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारचे आजार आयुष्यामध्ये चालू असतात. कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत अडचणी अडथळे जीवनात चालू असतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणजेच काय तर ज्ञान त्या कारणाने सतत खर्च होत राहतो. तर ज्या काही अशा आपल्या समस्या असतात, घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, वादविवाद होत असे, काहीतरी करणीबाधा, नजरबाधा, वाईट दोष तुम्हाला जाणवत असेल त्याचबरोबर ज्या वेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेला घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी अडथळे येतात. ह्या ज्या काही समस्या आपल्या समोर येत असेल त्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हे जे पवित्र तिथी असतात तर या पवित्र तिथींवरती हे उपाय करण्यासाठी सांगितले जातात. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे सर्वात प्रथम ते बघूया. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. जितका उद्याच्या दिवशी लवकर उठता येईल तितकं उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि लवकर उठून हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्याबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचा हनुमंतरायाचा ना नामजप आपल्याला जो आहे तर तो मनामध्ये नामस्मरण करायचा आहे. यानंतर भगवान रामचंद्र यांची उपासना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीला आंघोळीला जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही ज्या वेळेस गरम पाणी घेणार आहात किंवा गार पाणी घेणार आहात, त्या पाणी तुम्ही कोणतंही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आणि त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये प्लेटमध्ये किंवा ग्लास घेतला तर आता ज्या काही वस्तू मी तुमच्या बरोबर सांगणार आहे, सांगणार तुम्हाला सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायच्या आहे. सर्वात प्रथम जिरे जे असतात तर ते जिरे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर काळी मिरी जी आहे तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर फूल असलेल्या लवंगा याची आपल्याला पावडर थोडीशी तयार करून घ्यायची आहे आणि दालचिनीचा एक तुकडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर गुलाबाचं अत्तर असेल किंवा मोगऱ्याचं अत्तर असेल तर त्या ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता ज्यांच्याकडे नसेल गुलाबाचं फूल असेल त्यांनी पाकळ्या घेतल्या तरीही चालेल, त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे किंवा गुलाबजल असेल तर ते सुद्धा वापरू शकता. यानंतर काहीच कच्चं दूध असतं तर कच्चं दूध थोडंसं घ्यायचं आहे, गंगाजल थोडंसं घ्यायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते देखील ठेवायचे आहे. आता यानंतर थोडंसं खडे मीठ तुमच्याकडे असेल तर खडे मीठ देखील घेऊ शकता, तुरटीचा खडा देखील घ्या घेऊ शकता तुमच्याकडे असेल तर. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या एकत्र करायच्या आहे आणि आपला हा जो उतारा आहे तर तयार झालेला आहे. या सर्व वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. जर एखादी वस्तू तुमच्याकडनं मिस झाली तर काही हरकत नाही, चालेल, परंतु घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असताना हा जो एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हा मंत्र जर तुम्हाला नाही पठण करणं शक्य झालं तर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणू शकता किंवा रामकृष्ण हरी असा या मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. तर मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. गंगा गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिन सिंधी कुरु म्हणजे काय, तर ह्या ज्या काही सर्व पवित्र नद्या आहेत, गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जे जल आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि माझ्या आयुष्यातील सर्व त्रास जे आहे तर ते संपलेले आहे असा त्याचा भावार्थ होत असतो. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा मंत्र तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. जर तुम्हाला नाहीच मिळाला किंवा नाहीच पठण करणं शक्य झालं तर तुम्ही सरळ सोपा जय माता लक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. एखादी वस्तू नाहीच मिळाली तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल, परंतु प्रयत्न करा की उद्या चैत्र पौर्णिमा आहे, शनी आव शनिवार आहे आणि त्यातल्या त्यामध्ये उद्या हनुमान जयंती देखील आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी होईल तेवढी सेवा आपल्या कुलदेवीची देखील करायची आहे. घरामध्ये आपल्याकडून जेवढी सेवा होईल, जेवढे उपाय होईल तेवढे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आज नाही उद्या तुम्हाला त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आयुष्यात नक्कीच मिळणार आहे. कारण आपण बऱ्याच वेळा बघतो की प्रारब्ध जे आहे तर ते आपल्याला भोगूनच फेडावं लागतं. आपलं कर्म जे आहे तर ते भोगूनच फेडावं लागतं. फक्त कष्ट आणि मेहनत करणं आपलं काम आहे. कष्टाला मेहनतीला साथ मिळावी म्हणून आपण हे जे उपाय आहे तर ते करत असतो. तर चला अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुमच्याकडनं जेवढी सेवा होईल, जेवढे उपाय होईल तेवढा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून परत एकदा सांगते, जाता जाता व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.